नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बैल बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारातील सर्व प्रकारचे खिल्लार बैल असतील, शेतीमाप शेती कामाची बैल असतील, शर्यतीची वासरं असतील, लहान खोंड असतील, अशांच्या सर्वांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपण प्रत्येक रविवारी सांगोला बैल बाजार आपल्या चॅनलवरती दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय एक कमेंट नक्की करा. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या बैलांच्या असतील, खोंडांच्या असतील किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा. म्हणजे त्या प्रकारचे बैल असतील, खोंड असतील, आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. चला तर जाणून घेऊया आजचा बाजार कसा आहे. कोंड दाताला आदत कशाला चालू आहे आता? शर्यतीला. मी असा झोपलेला आहे शर्यतीला नाही मित्रांनो, ही छकड्याला झोपलेला आहे, फक्त पळवलेला नाही. दाताला आदत आहे, बघू शकताय. गाव कुठलं दादा? फलटण. किती सांगताय याचं? किती सांगताय? पंचेचाळीस. कसा सोडायचा फायनल? चाळीसला द्यायचा. मोबाईल नंबर सांगा एक. शहाऐंशी एकोण त्र्याऐंशी एकोणतीस एकसष्ट झिरो दोन चाळीस. चाळीस हजाराला द्यायचा आहे मित्रांनो, बघू शकताय. कसा आहे दाताला? सायदाती. कशाला चालू आहे आता? शेती कामाला. सायदाती मित्रांनो, शेती कामाला चालू आहे. मोठ्या मापाचा बैल आहे, बघू शकताय. गाव कुठलं मामा?
गाव कडेगाव.
कडेगाव. किती सांगताय याचं?
त्याचं नव्वद हजार सांगते.
नव्वद. कसं सोडायचं फायनल? फायनल कसा सोडायचा?
नंतर सर
सत्तर हजाराला. मोबाईल नंबर सांगा की.
मोबाईल नंबर द्या. नव्वद पंच्याहत्तर चव्वेचाळीस एक्क्याण्णव एकोणनव्वद.
नव्वद पंच्याहत्तर चव्वेचाळीस एक्क्याण्णव एकोणनव्वद. फायनल सत्तर हजार. बाया किती महिन्याचा आहे?
नऊ महिन्याचा.
नऊ महिन्याचं. गाव कुठलं?
कडलास.
कडलास. कुठल्या ओळख आहे का माहिती आहे का?
बोलू कुठला आहे?
कोंबडवाडी सलगरच्या ओळख आहे का? बेरा सलगर. कोंबडवाडीच्या सलगरच्या ओळख आहे मित्रांनो, बघू शकताय. नऊ महिन्याचा आहे का?
अं, किती किंमत सांगता येईल?
ऐंशी सांगतो.
ऐंशी. काय अपेक्षा आहे फायनल?
फायनल सत्तर आलं तर
सत्तरला द्यायचा फायनल. मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव पंच्याहत्तर एकाहत्तर एकाहत्तर एकोणसत्तर अकरा.
नव्याण्णव पंच्याहत्तर एकाहत्तर एकोणसत्तर अकरा. बघू शकताय मित्रांनो, तोंड तोंडाला वगैरे. कुठलं येत आहे? सलगरी येत आहे का?
हा सलगरे.
सलगरी. किती महिन्याचा आहे?
दहा महिन्याला.
दहा. गाव कुठलं?
रड्डे.
रेड्डे. कुठल्या वळूच आहे?
शीतल रोखणे खांडेराजुरी त्या बैलाचा.
शीतल रुक्मिणी खंडेराजुरीच्या तिथल्या वळूज आहे का?
खांडेराजुरी. शीतल रोखणार शीतल रोखणार म्हणून नाही.
शीतल रुपनर खंडेराजुरीचं त्यांच्या वळूची पायदास आहे का? बरं बरं. नऊ महिन्याचा आहे का? नऊ ते दहा महिन्याचं. काय सांगता येतं?
साठ हजार.
साठ हजार रुपये. कसा सोडायचा फायनल?
काय मागत नाही तर होईल.
मागणी होती का काय?
होते.
कितीपर्यंत मागते ती?
चाळीसच्या आसपास मागते.
चाळीसच्या आसपास मागते ती. कशाला चालली पुढं?
शर्यत चालू.
शर्यतीला.
हो, शर्यती पहिला
बरोबर. ह्याला शिकवायला लागेल की आता.
हा शिकवावं तर लागणार.
कसा द्यायचा फायनल?
पंचावन्नला.
पंचावन्नला.
पन्नासच्या बाहेर पडला त्याचा.
पन्नासच्या वरून आलं का द्यायचा? ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो नव्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो
नव्याण्णव पंच्याहत्तर नव्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो एक्क्याण्णव एकोणीस.
एक्क्याण्णव एकोणीस.
ठीक आहे. कसा आहे मामा दाताला कोण? दाताला आदत आहे. किती वय आहे आता ह्याचं? तेरा महिन्याचा आहे. गाव कुठलं? होळ, पंढरपूर. कुठल्या वळूचा आहे काय माहिती आहे का? नांदूरच्या त्या डोक्याच्या वळूचा आहे होय. नांदूरच्या वळूचा आहे मित्रांनो, बघू शकताय. तेरा महिन्याचा आहे. तेरा महिन्याचा आहे म्हणला काय? काय शिकवलंय? कशाला चालवली पुढं? बरं, किती किंमत सांगताय याची? सत्तर हजार. कसा द्यायचा फायनल? कसा द्यायचा फायनल? बरं, तरी काय अपेक्षा आहे तुम? साठपर्यंत. मोबाईल नंबर माहीत आहे का? हां, बरं राहू द्या. ठीक आहे. किती महिन्याचा आहे होय? एक वर्ष. कुठल्या वळूचा आहे काय माहीत आहे का?
नाही हो, घेतलेला आम्ही काय नाही.
तुम्ही घेतलेला आहे का? गाव कुठलं?
रड्डे.
रेड्डे. किती सांगता याचं?
पंचावन्न हजार. कशाला चालेल ही पुरं?
हे शेती काम शर्यतीत दोन्ही पण काम करतात.
शेतीकाम शर्यत. बरं, कसं द्यायचं फायनल?
चाळीसच्या बाहेर पडले.
चाळीसच्या वरनं द्यायचं. मोबाईल नंबर सांगा एक.
नव्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो एक्क्याण्णव एकोणीस.
नव्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो एक्क्याण्णव एकोणीस. ठीक आहे. किती महिन्याचा आहे?
ही तेरा महिन्याचा.
दोन्ही बी तुमच्या गली जायचे.
तीन आहे त्याला.
ही तीन, ही तेरा महिन्याचा आहे.
हा,
आणि ती पलीकडचा?
पलीकडे आठ महिन्याचा.
पलीकडला आठ महिन्याचा. कुठल्या वळू द्यायची काय माहिती आहे का?
होय, नाही शिक्षणावर लई.
इंजेक्शनावर द्यायची. बघू शकताय इंजेक्शनावर ही वासरं. गाव कुठलं?
दहीवली.
दहिवली. कशी द्यायची ती?
हा,
कशी सोडायची?
काय मागते ते आता वीस हजार, ती मागले पंचवीस हजाराला.
पलीकडलं पंचवीसला मागते ती काय?
हा, पलीकडे मोठं पंचवीसला माग.
ती पलीकडलं मागचं.
हा, ही वीस हजारापर्यंत मागितली.
हा, मग ही कशी मागते ती? ही वीस वीस हजारापर्यंत मागते ती. मग ही कशी द्यायची? काय अपेक्षा आहे फायनल?
ही तीस लाख ती पस्तीस पर्यंत तरी द्यावं.
ही तीस तीस हजारांनी द्यायची. आणि ती पलीकडचा पस्तीस. बघू शकता मित्रांनो, ही पस्तीस हजाराची मालकाची अपेक्षा आहे याची, पस्तीस हजार. आणि ही तीस तीस हजाराला द्यायची याची. मोबाईल नंबर सांगा की. अठ्ठ्याण्णव चौतीस छत्तीस झिरो दोन पंचेचाळीस. कसा आहे वळू दाताला? सायदाती. कशाला चालू आहे आता? पळवलाय का? कुठं पळवलाय?
मैदानला इकडं आता आमच्या इकडे खटाव तालुक्यात मैदान झाली.
खटाव तालुक्यात पळवलाय. अं, गटपास वगैरे कुठं काय? गट काढले तर कुठल्या खांदी पळतोय? डावीनं. डावीनं पळतोय मित्रांनो. गटपास झालेला आहे म्हणते ती. बघू शकताय सायदात एक. किती सांगताय याचं? पासष्ट हजार. कसा द्यायचा फायनल? पन्नासच्या वरनं आला का द्यायचा? बरोबर, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की. अठ्ठ्याण्णव तेवीस झिरो सदतीस झिरो चौऱ्याण्णव. डावीने पळतोय म्हणला काय? बरोबर, ठीक आहे. किती आहे वय ह्याचं?
वर्ष
एका वर्षाचं. कुठलं गाव?
असते असते.
आष्टे. काय शिक मोहोळ तालुका. काय शिकवलं ह्याला?
काय नाही अजून.
अजून काय शिकवलं नाही.
बारीक असं.
बरं बरं. कुठल्या ओळख आहे काय माहीत आहे?
नाही काय नाही.
एवढं काय माहीत नाही.
आपल्या गावातले तर गावातले घेतलं एक जणांचा.
तुम्ही इकतच घेतलंय काय?
गावातलं झालं.
बरं बरं. काय किंमत सांगता याची?
पस्तीस हजार.
पस्तीस. कसं सोडायचं आहे?
बोला की.
मला ये
कसा सोडायचा फायनल?
पंचवीस हजार.
पंचवीस हजाराला. मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सत्याऐंशी तेवीस झिरो चार.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सत्याऐंशी तेवीस झिरो चार. बघू शकता मित्रांनो, फोन मोठ्या मापाचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण खोंडांच्या किमती कव्हर केल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये आपण मोठ्या मापाची जी शेती कामाची बैल असतील अशांच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद. सांगोला बैल बाजार.